रायगड जिल्ह्यातील कर्जत नगर परिषदेच्या निवडणुकीत आज मतदानाचा पहिला तास सुरू होताच मतदारांनी मोठ्या उत्साहात मतदान केंद्रांकडे धाव घेतली. सकाळपासूनच अनेक बूथवर रांगा दिसत असून भाजप शिवसेना महायुतीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार स्वाती लाड यांना मिळणारा जनसमर्थनाचा ओघ विशेषत्वाने लक्षणीय ठरत आहे. मतदानाच्या दिवशी दिसणारा हा उत्स्फूर्त प्रतिसाद स्वाती लाड यांच्या विजयाची खात्री अधिक बळकट करत असल्याचे चित्र आहे. मतदानाचा आढावा घेण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे रायगड जिल्हा निवडणूक प्रमुख आमदार प्रशांत ठाकूर आणि जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांनी कर्जतमधील महायुतीच्या विविध बूथना भेट दिली. या दौऱ्यात त्यांनी स्थानिक कार्यकर्ते, बूथ प्रमुख आणि नागरिकांशी संवाद साधत मतदानाची परिस्थिती जाणून घेतली. महायुतीच्या उमेदवारांना मिळत असलेला भरघोस प्रतिसाद पाहून कर्जतकरांनी विकासाच्या राजकारणावर शिक्कामोर्तब केले आहे, असा ठाम विश्वास ठाकूर यांनी व्यक्त केला. यावेळी उत्तर रायगड जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, दीपक बहिरे, वसंत भोईर, भालचंद्र जोशी, रमेश मुंडे, शैलेश देशमुख, दिनेश जगताप, राहुल कुलकर्णी, सूर्यकांत गुप्ता, सतीश पाटील, दिनेश सोळंकी, अशोक, पनवेल शहराध्यक्ष सुमित झुंजारराव, केदार भगत, रुपेश नागवेकर, प्रीतम म्हात्रे यांच्यासह भाजप शिवसेना महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.